नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर हजार सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी रोज कथेचे भाग टाकते पण तरीसुद्धा आपल्या चॅनलचीही ग्रोथ होत नाही आहे. तर मी तुम्हा सर्वांना ही विनंती करते की तुम्ही जितकेही जण हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं यामध्ये एक रुपया वाया जाणार नाही. फक्त तुम्हाला एक सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चॅनलवर पुढील येणारी कथेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आणि तु फक्त माझीच कथेचा भाग सोळा हा उद्या येईल. तो भाग खूपच रोमांचक असणार आहे. ही कथा पुढे आणखी इंटरेस्टिंग होणार आहे. राजवीर जान्हवीला आपलं बनवू शकेल का? जान्हवी राजवीरचं प्रेम स्वीकारेल का? किंवा या दोघांमध्ये आणखी कोणीतरी येणार? हे पाहणं खूपच रोमांचक असणार आहे. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की ही कथा पुढे कंटिन्यू करायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून मला पुढील कथेचे भाग बनवण्यास प्रोत्साहन द्या. मी तुमच्यातील बरेच लोक आहेत जे आपल्या चॅनलला खूपच छानपैकी प्रतिसाद देतात, नेहमी आपल्या चॅनलवर छान छान कमेंट करून मला प्रोत्साहन देत असतात. जयश्री सुदाम कांबे, खुशी कसबे, मानसी जाधव, वैशाली कदम, किरण मोरे, साधना पवार, आशा गोरे, तुम्ही सर्वांनी खूपच छान कमेंट करून मला कथा बनवण्यास प्रोत्साहन केले आहे. तर मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. तुम्ही असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत जा. आणि जाताना मी तुम्हाला सर्वांना परत एकदा सांगते की आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे. ही कथा पुढे जाऊन खूपच रोमांचक होणार आहे. आणि जर तुम्ही या कथेचा पहिला भाग नसेल बघितला तर त्या कथेची लिंक ही कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, तर तुम्ही तो भाग नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ही कथा समजेल. धन्यवाद.